साहित्य बघूयात. हे फुटाणे पावडर घेतलेले आहे मी, तीळ पावडर आहे, शेंगा कूट आहे, नाचणी पीठ घेतलेलं आहे, सोयाबीन पावडर आहे, हे साधारण एक वाटी घेतलेले आहे, मूग पावडर आहे, हे मूग मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत, हिरवे मूग, जवस पावडर आहे, जवस भाजून मिक्सरला पावडर करून घेतलेले आहे, खोबरा पावडर आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे खिसून, मध आहे चवीनुसार, विलायची पावडर, बदाम आहेत अर्धी वाटी. कृतीला सुरुवात करूया. यापैकी काही पावडर आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि मग नंतर मेथ्याचे लाडू बनवायचे आहेत. अशा पद्धतीचे आपल्याला पसरट कढई गॅसवरती गरम करून घ्यायची आहे. प्रथम कढईमध्ये तूप टाकूया. साजूक तूप वापरलेलं आहे मी. तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण नाचणी पीठ टाकूयात. मंद आचेवरती हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे एक पाच मिनिट. भाजल्यानंतर सोयाबीन पावडर टाकूया. सोयाबीन पावडर मिक्स कर केल्यानंतर याच पावडरमध्ये मूग पावडर टाकूयात. आपण जे मूग मिक्सरला वाटून घेतलेले आहेत ते छान पद्धतीने हे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हे मेथीचे लाडू खमंग लागतील आणि सोयाबीनचा उग्र वाससुद्धा येणार नाही. हे आपलं हे आता पीठ भाजून झालेलं आहे. यामध्ये आपण जो एक वाटी गूळ घेतलेला आहे खिसून तो टाकूया. वेलची पावडर, बदाम, हे खोबरं परतून घेऊया. खोबरं चांगल्या पद्धतीनं मिक्स झाल्यानंतर आपण जी मेथी पावडर भिजायला ठेवली होती, तुपामध्ये भिजत ठेवली होती, ते यामध्ये मिक्स करून घेऊया.
चवीपुरतं थोडंसं चिमटभर मी मीठ वापरणार आहे या मेथीच्या लाडूला. मिक्स करून घेऊया. शेंगा कूट, तीळ पावडर, फुटाणे पावडर आहे ते मिक्स करूया. आणि आता सर्वात शेवटी मध टाकूया. आवडीनुसार कमी जास्त मध वापरू शकता तुम्ही. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. गॅस बंद करून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक पाच मिनिट वाफ घेऊया आणि मग याचे लाडू बांधून घेऊया आपण. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे मी साखरेचा वापर केलेला नाही या मेथीच्या लाडूसाठी. गूळ हा पौष्टिक असतो म्हणून गूळ आणि मध टाकून हे मेथी लाडू मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. झाकण ठेवूया. झाकण काढून घेऊया आपण. आपलं हे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये सर्वात शेवटी जवस पावडर टाकूया. छान पद्धतीने मिक्स करून याच्यात आपण लाडू बांधूया. जवस मी सर्वात शेवटी टाकले, त्या त्याचं कारण आहे जवसाची जी मूळ चव आहे ते आपल्याला लाडूमध्ये छान पद्धतीने लागते, म्हणून मी सर्वात शेवटी जवस पावडर टाकलेले आहे. आपल्या आवडीनुसार लहान मोठे साईजचे आपण हे लाडू बनवू शकतो. हे बघा, खूप पौष्टिक, खमंग आणि आरोग्यासाठी छान झालेले आहेत आपले हे मेथी लाडू.
अशा पद्धतीने मी सर्व सारणाचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. खूप सुंदर झालेले आहेत आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. यापैकी एक लाडू आपण फोडून बघूयात. तूप टाकल्यामुळे एकदम चविष्ट झालेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपले मेथीचे पौष्टिक हिवाळ्यासाठीचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की हे रेसिपी बनवून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.